वाहनासह चार लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा अकरा पॉईंट सात किलो गांजा जप्त, तीन आरोपींवर गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत माहिती अधिक अशी की, दिनांक दहा जून रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की रेणापूर नाकाजवळील बसस्थानक क्रमांक दोनच्या परिसरामध्ये दोन महिला व एक पुरुष ऑटोमध्ये बसून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी आरोग्यास अपायकारक असलेला मादक पदार्थ गांजा अवैधरित्या ताब्यात बाळगून त्याची चोरटी विक्री करीत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून बसस्थानक क्रमांक दोन परिसरात दुपारी पाच वाजण्याच्या सुमारास छापा मारला. तिथे दोन महिला व एक पुरुष ऑटोमध्ये बसल्याचं आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावे गोपाळ बालाजी डावखरे, वय सत्तावीस वर्ष, राहणार तानाजी चौक, सध्या राहणार कृष्ठधाम लातूर. मयुरी शंकर वाघमारे, वय वीस वर्ष, राहणार बालाजी नगर, सारोळा रोड, सध्या राहणार कृष्ठधाम लातूर. राधाबाई अश्रुबा गायकवाड, वय साठ वर्ष, राहणार भीमनगर, परभणी असे असल्याचं सांगितलंय. यांना ताब्यात घेऊन ऑटोची झडती घेतली असता एका निळ्या रंगाच्या पोत्यामध्ये बी मिश्रित गांजा आढळून आला. त्यांचे मोजमाप केले तेव्हा ते अकरा किलो सातशे ग्राम, किंमत अंदाजे दोन लाख चौतीस हजार रुपयांचा असल्याचं दिसून आले. यावरून नमूद दोन महिला व एक पुरुष आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अकरा पॉईंट सात किलो गांजा, गुन्ह्यात वापरलेला ऑटो व दोन मोबाईल फोन असा एकूण चार लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक लातूर श्री सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक लातूर डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस अंमलदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, मनोज खोसे, जमीर शेख, नितीन कठारे, राहुल कांबळे, संजय कांबळे, मोहन सुरवसे, अर्जुन राजपूत, राजेश कंचे, सचिन धा धारेकर, बंडू निटुरे, संतोष देवडे, महिला पोलीस अंमलदार कुंभार, अंजली गायकवाड यांची उत- यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.